नमस्कार, बिग बॉस मराठीचा राडा या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खरं तर कालचा भाग, कालचा राडा हा खऱ्या अर्थाने लोकांचे चेहरे दाखवणारा होता. तीन लोकांचे काल मुखवटे उतरले आणि खरे चेहरे दिसले. कोण होते ते तीन स्पर्धक, काय झालं नेमकं कालच्या भागात, पाहूया आजच्या राड्यामधून. कालच्या भागाची सुरुवात झाली टॉप कोण आणि फ्लॉप कोण हे ठरवण्यापासूनच. या भागामध्ये खऱ्या अर्थानं विशालची खूप गोची पाहायला मिळाली, कारण विशालच्या वाट्याला तो स्वतः, अनुश्री, रोशन, सचिन, दीपाली आणि राखी आले होते. त्यामुळे राखीला आणि दीपालीला फ्लॉप करता येणं त्याला कठीण जात होतं आणि सचिन आणि रोशनला फ्लॉप केलं तर तो वाईट दिसणार होता. त्यामुळे तिथे खरा त्याचा कस लागला. पण अर्थात त्याच्याकडे सध्या बहुमत आहे, त्यामुळे त्यांनी राखी आणि दीपालीला फ्लॉप ठरवलं आणि स्वतः मात्र टॉप झाला. तर दुसरीकडे तन्वी, रुचिता, प्राजक्ता, सागर कारंडे, राकेश, प्रभू अशी सगळी दमदार टीम असल्याने कुणाला फ्लॉप करायचा आणि कुणाला टॉप करायचा असा मोठा प्रश्न होतो. तरी तन्वी आणि सागर अत्यंत हुशारीने स्वतः फ्लॉप होतात आणि रुचिता आणि प्राजक्ताला टॉप करायचं ठरवतात. दोन्ही टीम मध्ये फ्लॉप आणि टॉप ठरतात आणि इथेच खरा गेम होतो, कारण बिग बॉस याच्या ट्विस्ट आणतात आणि तन्वीला पॉवर की देण्याची जबाबदारी देतात. अर्थात या टॉप आणि फ्लॉप मधल्या काही लोकांना तन्वी पॉवर की देते आणि हा टास्क इथे संपतो. पण या टास्क मध्ये एक वाक्य सगळ्यात जास्त खटकतं, ते म्हणजे रुचिताचं. जेव्हा या खेळादरम्यान चर्चा होत असते तेव्हा रुचिता म्हणते, हा खेळ बाद झाला तरी चालेल, असंही आपल्याकडे कितीतरी टास्क बाद होतात, काय फरक पडतो त्याने. जेव्हा बिग बॉस एखादा टास्क देतात तेव्हा तो पूर्ण करणं ही त्यांची जबाबदारी असते. पण स्पर्धकच आता या टास्कला जुमानत नाहीये, टास्क बाद करण्याचा विचार करतायत, ही एवढी हिंमत येते कुठून? कुठेतरी स्पर्धकांना बिग बॉसचा धाक राहिला नाहीये का असं इथे वाटून जातं. या खेळामध्ये तन्वी प्रभूला टॉपही ठरवत नाही आणि फ्लॉपही ठरवत नाही, ती त्याला मधल्या भागात सेफ ठेवते. पण हीच बाब राखीला कुठेतरी खटकते आणि घरात राखी एक मोठा ड्रामा क्रिएट करते. ती प्रभूला जाणीव करून देते की तुझा वापर केला जातोय, तू तन्वीचा पदर आता सोड आणि स्वतःचा खेळ. जर तुला स्वतःचं घर बांधायचं असेल तर तुला खेळावं लागेल, तुला एकट्याला लढावं लागेल, अशी ती प्रभूला जाणीव करून देते. आज तन्वी कॅप्टन झाली ते फक्त तुझ्यामुळे, त्यामुळे उद्या तूही कॅप्टन होऊ शकतो, तूही विनर होऊ शकतो, याची जाणीव ती प्रभूला करून देते. पण ही करत असताना ती वारंवार तन्वीचा उल्लेख करते, त्यामुळे तन्वी आणि प्रभूमध्ये फूट पडते की काय अशी परिस्थिती घरात निर्माण होते. नंतर मग प्रभूच्या काळजीने राखी जोराजोरात रडू लागते, प्रभूलाही अश्रू अनावर होतात. घरात काही वेळ हा रडारडीचा ड्रामा सुरू होतो. तन्वीला आणि घरातील इतर सदस्यांना नेमकं कळत नाही की काय चालू आहे, हे खरं आहे की खोटं आहे. प्रेक्षक म्हणून आपल्यालाही जज करताना हे कळत नाही की नेमकं राखीला सहानुभूती वाटतीये की राखी ड्रामा करतीये. राकेश बापट याविषयी बोलूनही दाखवतो की राखी तू ड्रामा करतीयस म्हणून. तेव्हा राखी आपल्या आईची शपथ घेते आणि मी खरंच सहानुभूतीने त्याच्याबाबत बोलत होते असं राखी जाहीरपणे सांगते. पण सुदैवाने या सगळ्याचा तन्वीवर किंवा प्रभूवरती कुठेही परिणाम होत नाही. तन्वी अत्यंत हुशारीने राखीची माफी मागते आणि प्रभूलाही जवळ करते आणि हा चॅप्टर इथेच संपतो. हा, पण काही काळासाठी मात्र राखीचा हा ड्रामा होता की राखीचं रडणं खरं होतं हा आपल्याला प्रश्न पडून जातो. दुसरीकडे सध्या टोळीकडे एकच विषय आहे, तो म्हणजे तन्वी, तन्वी आणि तन्वी. आता तन्वीविषयी वाईट बोलून झाल्यानंतर तन्वीचं वय काय याच्यासाठी एक मोठी परिषद भरते, ज्याच्यामध्ये सागर, विशाल, अनुश्री, रुचिता हे सगळे मिळून तिच्या वयावर चर्चा करतात.
तन्वीचं वय नेमकं 25 की 29 यावर मोठी विचारांची देवाणघेवाण होते. प्रभू हे ऐकतो आणि तन्वीला जाऊन सांगतो. तन्वी म्हणते, मला काही फरक पडत नाहीये, माझं वय काय आहे हे मला माहितीये आणि बाहेर प्रेक्षकांनाही माहितीये. बिग बॉसच्या घरात एखाद्याच्या वयावरती, त्याच्या दिसण्यावरती चर्चा करावी का हाही एक प्रश्नच आहे. पण कदाचित विशालच्या टोळीकडे बहुमत आहे, त्यामुळे ते जे बोलतील त्याला घरात महत्व आहे, त्याला लोक विचारतात असं म्हणायला हरकत नाहीये. तन्वीच्या वयावरची चर्चा सुरू असतानाच रुचिता एक महत्वाचं वाक्य वापरते, ते म्हणजे प्रभू तन्वीच्या पदराला बांधला गेलाय. आता जर प्रभू तन्वीच्या पदराला बांधला गेला असेल मग रुचिता विशालच्या कुठे बांधली गेलीये असा प्रश्न सामान्य प्रेक्षकांना पडतो. कारण की गेली काही आठवडे रुचिता स्वतःचा खेळ खेळत असली तरी त्याच्यावरती 99% हा विशालचा प्रभाव आहे हे प्रेक्षकांना माहिती आहे. त्यामुळे रुचिताला आता स्वतःकडे बघण्याची गरज आहे की तू नेमकं स्वतः खेळतीयस की विशाल तुला खेळवतोय. आता बिग बॉसच्या घरातला खरा राडा सुरू होतो जेव्हा बिग बॉस स्पर्धकांना आपल्या मनातलं बोलायची संधी देतात. जी व्यक्ती आपल्या आयुष्यातनं निघून गेलीये, ज्या व्यक्तीसोबत काही बोलायचं राहून गेलंय, त्या व्यक्तीशी बोलण्यासाठी बिग बॉस वाट मोकळी करून देतात. आणि इथेच काल बिग बॉसच्या घरातलं वातावरण खऱ्या अर्थानं इमोशनल होतं, पण काही सदस्य त्याला गालबोट लावतात. सगळ्यात आधी राखी आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी जाते. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की बिग बॉस सीझन 4 मध्ये राखी सहभागी झालेली असताना तिची आई दुर्दैवी आजाराने देवाघरी निघून जाते. राखीला आईचा एकमेव आधार होता आणि आईच गेल्याने राखीचं विश्व संपलं. राखी वरकरणी जरी सगळ्यांना हसवत असली, एक ड्रामा क्रिएट करत असली तरी तिच्या मनामध्ये खूप दुःख दडलंय. या हसवणाऱ्या चेहऱ्यामागे खूप वेदना आहेत, कदाचित खूप कमी लोकांना त्या माहीत असतील. त्या वेदना दाखवणं हा राखीचा स्वभावही नाहीये, पण काल या मनातल्या भावनांना बांध फुटला आणि राखी ओक्साबोक्शी रडू लागली. राखीचं हे धाय मोकलून रडणं सगळ्यांच्या जिव्हारी लागलं, पण बाहेर अनुश्री आणि प्राजक्ता त्यावर हसत होत्या. आता त्या का हसत होत्या याचं कारण त्यांच्या जीवाला माहीत, पण राखीच्या दुःखावर या दोघींचं हसणं हे बेशरमपणाचं लक्षण होतं. त्यांचं हसणं इतकं वाढलं की बिग बॉसलाही त्यांना जाणीव करून द्यावी लागली की तुम्ही कुणाच्या तरी वेदनेवर हसताय. काल बिग बॉसच्या घरात पहिल्यांदाच असं झालं असेल की कुणीतरी रडतंय आणि कुणीतरी त्याची मजा घेतय. या सगळ्या प्रकारानंतर अनुश्री आणि प्राजक्ताने राखीकडे आपल्या भावना व्यक्त केल्या. आम्हाला मनापासून हसायचं नव्हतं, आम्ही वेगळ्या गोष्टीसाठी हसत होतो, पण नंतर या सगळ्या गोष्टीला काहीच अर्थ उरत नाही. त्यानंतर घरातला प्रत्येक जण एक एक सदस्य आपल्या आईशी, कुणी वडिलांशी, आपल्या जवळच्यांशी, सचिन आपल्या बहिणीशी बोलला. प्रत्येकाने आपापल्या मनातल्या भावना व्यक्त केल्या. ती व्यक्ती आपल्या आयुष्यात नसल्याने नेमकी काय उणीव जाणवतीये याविषयी स्पर्धक मनमोकळेपणाने बोलले. त्यानंतर वेळ येते ती म्हणजे रुचिताची. रुचिता फोन हातात घेते आणि आपल्या आई वडिलांना फोन लावते. तिचे आई वडील सध्या हा शो बघतायत. घरच्या परिस्थितीमुळे रुचिताला अत्यंत कमी वयात या क्षेत्रात यावं लागलं. डान्सच्या माध्यमातून, रियालिटी शोच्या माध्यमातून ती स्वतःला सिद्ध करतीये. हा तिचा संघर्ष, हा तिचा स्ट्रगल काल तिने आई वडिलांपुढे बोलून दाखवला.
ती स्वतःला कशा पद्धतीने सिद्ध करतीये, आई वडिलांचे कष्ट कमी करण्यासाठी ती नेमके काय प्रयत्न करते याविषयी रुचिता प्रामाणिकपणे बोलत होती. रुचिता रडत होती, तिच्या भावनांना वाट करून देत होती. यामध्ये सागर कारंडेला जायची काहीच गरज नव्हती, पण रुचिता मनातली 4-2 वाक्य बोलताच रडू लागताच सागर का कोण जाणे पण तिच्याकडे धावत जातो. यावेळी प्राजक्ता त्याला जाणीवपूर्वक अडवते की अरे तू का जातोयस तिथे, तिला तिचं बोलू दे, तिला मोकळं होऊ दे. पण का माहीत सागर तिथे धावत जातो, तिला जवळ घेतो, अगं तू स्वतःला सिद्ध करशील, त्यांना विश्वास दे असं तिला प्रोत्साहन देतो. खरं तर या ठिकाणी प्रोत्साहनाची गरज होती का? ती वेळ रुचिताची होती, तिला बोलू द्यायचं होतं, तिला आपल्या भावना व्यक्त करू द्यायच्या होत्या. सागरने तिथे जाऊन ढोंगीपणा दाखवला, उगाच फुटेज खाल्लं. रुचिताच्या मध्ये जाऊन मोठेपणा करायची त्याला गरज नव्हती, अशा भावना सोशल मीडियावरही अनेकांनी व्यक्त केलेल्या आहेत आणि त्या कमेंट्स एका अर्थानं खऱ्याही वाटतायत. कारण रुचिता असं काहीच बोलत नव्हती की ज्यानं ती कोलमडून जाईल, तिला मानसिक धक्का बसेल किंवा तिला सावरणं कठीण होईल. पण सागर तिथे का गेला हे फक्त त्यालाच माहीत, कारण कालचा हा ड्रामा अनाकलनीय होता. गंमत म्हणजे सागर आत गेल्यानंतर काही काळासाठी रुचितालाही असं वाटलं असेल की अरे हा का आलाय, ही माझी वेळ आहे, मला बोलू द्या, मला इथे कुणाची गरज नाहीये, मी माझी खंबीर आहे. कदाचित सागरचं तिथे जाणं तिलाही पटलं नसेल. सागर तिथे गेल्यानंतर ती थोडीशी ऑकवर्ड झाली, पुढे काय बोलायचं तिला कळत नव्हतं. ती थांबली आणि मग बोलू लागली. कुठेतरी सागरने रुचिताचा गेम फ्लॉप केला का, स्वतःला मोठं दाखवण्यासाठी ही कृती केली का, असं आता लोकांना वाटू लागलंय. त्यानंतर एका मागोमाग एक सगळे स्पर्धक आपल्या घरच्यांशी, प्रियजनांशी बोलतात. मग येते सागरदादाची वेळ. सागरदादा फोन हातात घेतो आणि दिवंगत अभिनेते सतीश तारे यांना फोन लावतो. आपल्याला माहीतच आहे की सतीश तारे या अवलियाला कधीच कुणीही विसरू शकत नाही. त्यांचं मनोरंजन क्षेत्रातलं, विनोदातलं योगदान इतकं मोठं आहे की त्याची उंची कुणीही गाठू शकत नाही. अशा सतीश दादांना सागर फोन लावतो. यावेळी सागर आपल्या मनातल्या भावना व्यक्त करण्याच्या ऐवजी घरामध्ये त्याला काय सलतंय हे बोलून दाखवतो. घरात मी सगळ्यांची काळजी घेतो, पण माझी कुणीही काळजी घेत नाही, मला कुणीही विचारत नाही, असं तो प्रकर्षाने नमूद करतो. खरंच मलाही एका खांद्याची गरज आहे, पण तो इथे मिळत नाहीये, असंही तो म्हणतो. पण आपण विनोदवीर आहोत, हेच आपलं काम आहे आणि म्हणूनच कदाचित आपण वेगळे आहोत, आपण सगळ्यांपेक्षा मोठे आहोत, असं तो म्हणतो. सागरचं हे बोलणं दीपाली, राकेश आणि तन्वीला खटकतं. त्यांच्या मते सागरने हा फोन जाणीवपूर्वक केला होता. दीपाली म्हणते सागर इमोशनल कार्ड खेळतो, तर तन्वी म्हणते हे सगळं बोलायची इथे गरज नव्हती. या फोन कॉल वेळी सागरने बिग बॉसचा खेळ बाजूला ठेवायला हवा होता. सागरचं हे बोलणं घरातल्या काही सदस्यांना खोटं, फुटेज खाणारं, स्वतःचा मोठेपणा दाखवणारं वाटलं. यानंतर बिग बॉसही सतीश तारेंचं स्मरण करतात, त्यांच्या कार्याला सलामी देतात आणि मनातल्या भावभावनांना व्यक्त करण्याचा हा तास इथेच थांबतो. सागरचा शेवटचा फोन कॉल हा खरंच गोंधळात टाकणार आहे. खरंच काल सतीश तारेंसोबत जे सागर बोललाय ते मनापासून होतं की तोही त्याच्या खेळाचा भाग होता, हे कळणं थोडंसं अवघड आहे. कारण पहिले 2 आठवडे कुटुंब प्रमुखाची भूमिका घेऊन चाललेला सागर कारंडे दिवसेंदिवस बदलत गेलाय. सागरच्या भूमिका बदलतायत, सागरचे विचार बदलतायत, सागरचं वागणंही बदलतंय. कुठेतरी सागर आता खोटा वाटतोय, कुठेतरी सागर आता कन्फ्यूज वाटतोय.
नेमकं सागरला काय हवंय हे कळत नाहीये. एरवी योग्य काय आणि अयोग्य काय हे ठामपणे सांगणारा सागर कुठेतरी गोंधळलाय. कारण रुचिताचे अश्रू त्याला दिसतात. गरज नसतानाही तो तिला सावरायला जातो, पण त्याच रुचिताला आता तो खडे बोल सुनावताना दिसत नाही. जेव्हा रुचिता घरच्यांना तासत असते, घरच्यांवर बेछूट शब्दांचा मारा करत असते, तेव्हा मात्र सागर शांत असतो. तेव्हा मात्र सागरला तिचे कान टोचता येत नाही आणि हे प्रेक्षकांच्याही नजरेतनं सुटलेलं नाहीये. कालच्या भागात जो राडा झाला त्यातून माणसांचे खरे चेहरे समोर येत आहेत हे मात्र नक्की. सागर, अनुश्री आणि प्राजक्ता यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे आहेत का? याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि पाहायला विसरू नका बिग बॉस मराठीचा राडा फक्त आणि फक्त Rajshri Marathi ShowBuzवर. धन्यवाद.